नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 26. मी शरयू. एक दिवस आजारी आहे म्हणून सुट्टी घेतली तर सारखाच फोन वाजतोय. माझ्याशिवाय एक दिवससुद्धा काम होत नाही. ऑफिसमध्ये महत्त्वाचे कामं असतात, मग मी काय आजारीही पडायचे नाही वाटतं. वैतागून गेले मी सकाळपासून. जरा डोळे मिटण्याचा प्रयत्न केला की फोन वाजतो. आता स्विच ऑफ करूनच ठेवते. ताप उतरलाय खरा, पण अशक्तपणा जाणवतो. असं वाटतं खूप दिवसांपासून आजारी होते. बेडवरून खाली उतरायची इच्छा होत नाही. रात्री तर एवढा ताप चढला होता, शिवा कुठे आहे, काय करते, काहीच भान नव्हते मला. अनुराग जवळ येऊन ताप आहे का बघून गेला, तेव्हा थोडीशी शुद्ध होती मला. पण त्याच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर दिले नाही मी. डॉक्टर इंजेक्शन देत होते तेव्हा शिवाच्या रडण्याच्या आवाजाने मी जागी झाले. किती गोंधळ घातला शिवाने, जसे काही तिलाच इंजेक्शन देत आहे. आणि सकाळी कशी विचारते मला, इंजेक्शन अजून दुखतंय का म्हणून. तिला दवाखान्यात नेलं की अख्खा दवाखाना डोक्यावर घेते. काल अनुरागने जबरदस्ती जेवण खाऊ घातले मला. काहीच खायची इच्छा नव्हती, पण त्याने जबरदस्तीने खिचडी खाऊ घातली. त्याच्या हातची खिचडी म्हणजे अप्रतिमच. सकाळीही माझ्यासाठी स्वयंपाक करून गेला. माझी काळजी आहे त्याला, पण ही काळजी नेहमी कुठे जाते तेच कळत नाही. आता झोपायचा प्रयत्न करते तर 2-3दा दाराची बेल वाजली. मला उठून दरवाजा उघडायला जावे लागले. आता यावेळी कोण आले कुणास ठाऊक. मनात शिव्या देत मी दार उघडायला गेले. समोर मंदार भाऊजी उभे होते. भाऊजी, तुम्ही यावेळी? कारण यावेळी तो ऑफिसमध्ये असतो. त्यांना अचानक घरी आलेले पाहून मी विचारले. वहिनी, तुमचा फोन बंद येतोय म्हणून अनुरागने मला बघून यायला सांगितले. खरं तर त्याने अभिलाषाला पाठव म्हणून सांगितले होते, पण ती जरा बाहेर गेली आहे म्हणून म्हटलं मी स्वतःच बघून येतो, मंदार भाऊजी म्हणाले. ऑफिसमधून जास्त फोन येत होते म्हणून मी माझा मोबाईल बंद करून ठेवला आहे, नाहीतर झोप होतच नाही. मी त्यांना घरात यायला सांगितले. हो, बरोबर केलं, पण फोन बंद करण्याआधी अनुरागला एक मेसेज करून ठेवायचा ना. तो तिकडे काळजीने हैराण झाला नसता. अनुराग एवढा हैराण झाला माझ्या काळजीने? कमालच आहे म्हणायची. अनुरागला असा तर वेळ नसतो कधी माझ्याशी बोलायला. मला काय माहीत आज नेमकी त्याला माझी आठवण येणार आहे. एवढी काळजी करायला मी काय लहान आहे? मी वैतागतच उत्तर दिले. पण मग आपण उगाच उद्धट बोलून गेलो असं वाटायला लागलं.
मंदार भाऊजींनी ते लाईटली घेतलं म्हणून बरं झालं. अहो वहिनी, तुम्ही काल आजारी होतात ना, म्हणून काळजी वाटते त्याला. अशा वेळी काळजी करायची नाही तर मग कधी करायची? मला सवय नाही अशी अधेमधे त्याच्याशी बोलायची, म्हणून मला सुचले नाही. मी उत्तर दिले. आता कशी आहे तब्येत तुमची? काल फारच ताप होता तुम्हाला. तुम्हाला सुद्धा सांगितलं का अनुरागने? आपल्या मित्राला सांगायची काय गरज होती? अनुरागला काही कळतं की नाही? तो कशाला सांगतोय? मी शिवाला आणून द्यायला आलो तेव्हा खिचडी बनवत होता म्हणून माहीत पडलं मला. त्याचं सगळं आवरेपर्यंत मी इथेच होतो. मला काहीच माहीत नाही. मला खरंच मंदार इथे असल्याची काहीच जाणीव झाली नाही. कशी असणार, तुम्हाला तापच तेवढा चढलेला, मंदार म्हणाला. फार दगदग तुम्हाला सहन होत नाही म्हणून आजारी पडलात तुम्ही. बरोबर आहे त्याचं, फार दगदग झाली मला एवढ्यात. एवढं सगळं माहीत आहे तर जराशी मदत करायला काय होतं त्याला? सारखाच आपल्या कामात असतो. दुसऱ्यांची खूप काळजी असल्यासारखं सांगायचं, पण प्रत्यक्षात मात्र बेजबाबदारपणे वागायचं. हे असं दुटप्पी वागणं अजिबात सहन होत नाही मला. एकेकाचा स्वभाव असतो तसा. आपल्या माणसांच्या चुका आपण नाही पोटात घालणार तर दुसरं कोण घालणार? मंदार भाऊजी म्हणाले. तेच सुरू आहे सध्या, पण त्यालाही एक लिमिट असते. मी जरा रागातच म्हणाले. असो, उगाच या विषयावर चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. तुम्ही आराम करा, मी येतो आता. आणि अनुरागला फोन करून सांगा, तो वाट बघत असेल तुमच्या फोनची, मंदार भाऊजी म्हणाले. मी अनुरागबद्दल जास्तच चिडून बोलले वाटतं. तब्येतीमुळे डोकंही काम करत नाही माझं. कुणासमोर आपल्या नवऱ्याला कशाला दोष देत बसायचा? कदाचित मंदार भाऊजी आणि माझ्या नात्यांमध्ये तेवढा कम्फर्ट आलाय म्हणून बोलून गेले मी. मी फोन सुरू केला तर परत ऑफिसचे फोन मेसेजेस अटेंड करावे लागतील. यापेक्षा तुम्ही सांगा त्यांना, माझी काळजी करायची काही गरज नाही, मी व्यवस्थित आहे. काय होतंय कुणास ठाऊक, पण अनुरागसोबत बोलायची इच्छाच नव्हती माझी. ठीक आहे, मी मेसेज करून सांगतो त्याला. आणि काही लागलं तर बिनधास्त फोन करा. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नका, मी अभिलाषाला सांगतो करायला. मंदार भाऊजी मला सूचना देऊन जायला निघाले. नको, अभिलाषाला कशाला उगीच त्रास, मी बाहेरून काहीतरी ऑर्डर करेन. आपल्यासाठी कुणाला जास्तीचा त्रास द्यायला मला तरी आवडत नाही. एवढा कसला त्रास होतोय, घरीच असते ती. मी सांगेन तसं संध्याकाळी. सध्या तरी तुम्ही अभिलाषाला काही सांगू नका. माझाही जास्त काही बोलण्याचा मूड नव्हता. ठीक आहे, काळजी घ्या, असे बोलून ते घरी निघून गेले. अनुराग पण ना, काय गरज होती मंदारला पाठवायची? मी काय मरणार होते? एवढासा ताप आला तर एवढी काळजी करायची काय गरज आहे? याला खरंच काळजी आहे की फक्त नाटक करतो? आणि खरंच काळजी आहे तर नेहमी काय होते याला? मला कंटाळा आला आता अनुरागच्या अशा वागण्याचा. तो समोर आला की रागराग होतो माझा. असं वाटतं खूप भांडावे त्याच्याशी, पण भांडायची सुद्धा इच्छा होत नाही. तो जवळ आला की काय होतं मला कुणास ठाऊक. चांगली झोप व्हायची तर मंदार भाऊजीला पाठवले. ते तरी अभिलाषाला पाठवायचे तर स्वतः कशाला आले असतील. झाली ना माझी झोपमोड. आता कितीही प्रयत्न केला तरी येणार नाही. मी झोपण्याचा प्रयत्न करत होते. शेवटी मंद आवाजात गाणी लावली तेव्हा कुठे झोप लागली मला. संध्याकाळ झाली तरी कळलेच नाही. शिवाच्या आवाजाने मला जाग आली. बहुतेक बाबा आले असतील शिवाला घेऊन. मम्मा, अजून बरं वाटत नाही तुला? ती माझ्या कपाळावर हात ठेवून म्हणाली. चेहरा रडवेला झाल्यासारखा वाटत होता. बरं वाटतंय मला, झोप लागली होती. पण तू का रडतेस? मी तिच्या गालावर हात ठेवत विचारले. मला वाटलं तुला आज पण इंजेक्शन घ्यावे लागेल म्हणून रडू येत होते मला. किती निरागसपणा तिच्या चेहऱ्यावर. वेडाबाई, असं रोज रोज इंजेक्शन घेतात का? मी रोज घेतलं तरी मला काहीच दुखत नाही. बाबांनी आणले का तुला? नाही, पप्पा आले होते मला घ्यायला. हा अनुराग कसा काय गेला आज शिवाला घ्यायला आणि एवढ्या लवकर आला हा? मला जरा आश्चर्यच वाटलं. तोपर्यंत तो बेडरूममध्ये आला. कसं वाटतंय आता? ताप नाही ना? आजही अगदी काळजीने विचारतोय. मी फक्त मान हलवून होकार दिला. आजीने तुझ्यासाठी लाडू पाठवले आहेत, शिवा म्हणाली. कशाला त्रास घेतला आजीने? तुला बरं नाही ना म्हणून करून दिले. ते खाल्ले की तू लवकर बरी होणार आहेस म्हणाली. शिवा सांगत होती. बहुधा मेव्याचे लाडू पाठवले असतील तिने. आईची काळजी. चहा घेणार आहेस ना शरयू? अनुरागने विचारले. मी उठून चहा करायला जाणार तोच त्याने मला अडवले आणि तो स्वतःच चहा करण्यासाठी किचनमध्ये गेला. मी फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये निघून गेले. माझ्यासाठी छान आल्याचा चहा करून दिला त्याने, अगदी स्पेशलवाला. काय खाणार आहेस? तो विचारत होता, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. तू लवकर कसा आलास? अगं तुझी तब्येत बरी नव्हती ना म्हणून लवकर सुट्टी घेतली. जरा लवकरच येणार होतो, पण तुझ्या आईने फार आग्रह करून थांबवले म्हणून जरा उशीर झाला. दिवसभर सुट्टी घेता आली नाही मला म्हणून म्हटलं लवकर निघून जावे. एका दमात एवढं सगळं बोलून गेला अनुराग. त्यासाठी तुला सुट्टी घ्यायची काही गरज नव्हती आणि दुपारी मंदारला पाठवण्याचीही. तुझा फोन लागत नव्हता म्हणून. ऑफिसमधून खूप कॉल येत होते म्हणून बंद करून ठेवलेला. मी जरा वैतागतच म्हणाले. ठीक आहे सोड. बरं काय खाणार आहेस? तू म्हणशील ते बनवतो मी. काही नको, बाहेरून काहीतरी ऑर्डर करूया.
तुला हेवी होईल बाहेरचे जेवण, त्यापेक्षा मी करतो काहीतरी. शिवा, तू अभ्यास कर, अनुराग म्हणाला. आतापर्यंत शिवा त्याच्या मागे मागेच आहे. पप्पा घरी असले की तिला कोणीच लागत नाही. माझं काहीही ऐकून न घेता तो स्वयंपाकाला लागला. सोबत तो शिवाचा अभ्यासही घेत होता. मी सोफ्यावर पडून TV बघायला लागले. पण घरातलं वातावरण मात्र फार छान वाटत होतं. अनुराग घरी असला की घर कसं भरल्यासारखं वाटतं आणि त्यात तो असा ॲक्टिव्हपणे काही करत असेल तर मग दसरा दिवाळीच. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मी तयार होऊन ऑफिससाठी निघाले. पण आज सकाळपासून अनुराग मला सगळ्या कामात मदत करत होता. मला विश्रांतीची गरज आहे असं त्याचं मत होते. पण घरी बसूनही कंटाळा येतो. दुपारी झोपायची सवय नसल्याने झोपही येत नाही. त्यापेक्षा ऑफिसमध्ये गेलेले केव्हाही चांगले. तशीही माझी कामे पेंडिंग असणार, ती तर मलाच करावी लागणार. जेवढ्या सुट्ट्या घेईल तेवढा माझ्यावरचं कामाचं लोड वाढणार. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.